बातमी यानंतरची सिंधुदुर्गमधून. वेंगुर्ले येथील डोंगर पायथ्याशी असणाऱ्या घरांना धोका आहे. रस्ता तातडीनं करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. वेंगुर्ले मठ परबवाडी येथील डोंगर पायथ्याशी असणाऱ्या चाळीस घरांना सध्या धोका उद्भवलाय. रस्त्याच नसल्यानं रुग्णांना डोलीच्या साह्यानं रुग्णालयात न्यावं लागतंय आणि त्यामुळे ग्रामस्थ हे संतप्त झाले आहेत. रस्ता तातडीनं करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे आणि गेले आठ दिवस सतत पडणारा पाऊस यामुळे ग्रामीण भागातील अनेक रस्ते मोठ्या प्रमाणामध्ये खचले आहेत, तर काही डोंगर भागांमध्ये रस्त्यालगत असणाऱ्या घरांना डोंगर खचल्यानं धोका निर्माण झालेला आहे.
वारंवार प्रशासनाकडे, ग्रामपंचायत स्तरावर, आमदारांपर्यंत, प्रत्येकांपर्यंत आम्ही वरिष्ठपर्यंत पोहोचलो प्रत्येक ऑफिसात, पण आजपर्यंत याची कोणीही दखल घेऊ नाही. ज्यावेळी इलेक्शन येला काय प्रत्येक प्रतिनिधी, आमदारांचे लोक म्हणा आणि बाकी जे कोण असतात राजकारणी, प्रत्येक पक्षवाले वेगवेगळ्या पक्षवाले हय येतात आणि मग सांगतात की तुमचं काम मंजूर झालेलं असा, आता आमका मतदान करा. मग त्यावेळी प्रत्येकजण आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून मतदान करतो, पण आजपर्यंत प्रत म्हणजे त्यांच्यानी आमच्याकडे दूर ह्याच केलेली आहे पूर्णपणे.
इथे भरपूर पाऊस पडलेला आहे आणि इथे आता दरड कोसळण्याची शक्यता आहे. आमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांना भरपूर प्रॉब्लेम होतो शाळेत जायला. इथे कुठे रिक्षा मिळत नाही, कुठे बाईकवरून न्यायला पण मिळत नाही. त्यामुळे इथे खूप कठीण परिस्थिती झालेली आहे. शासनाने इकडे जरा लक्ष द्यावा. नुसतं फक्त इलेक्शनसाठी येऊ नये, आमच्या रस्ता बघण्यासाठी पण यावा.
त्याची दुर्दशा तुम्हाला तर माहिती आहे, तिथे येऊन प- प्रशासन सुद्धा लक्ष घालत नाही, कोणच लक्ष घालत नाही आहे. आणि ह्याच्यापुढे ज्या चाळीस घरं आहेत तिथे, चाळीस घरामध्ये एखादी दुर्घटना झाली किंवा काय झालं तर नेण्याचं प- प्रश्न येत नाही आहे, वाहनच नाही येऊ शकत नाही. त्यांना फटकुरातून किंवा याच्यातून घालून घ्यावं न्यावं लागतं आम्हाला, अशी परिस्थिती आहे. आणि चाळीस घरांचे इथे कोण प- म्हातारी माणसं आहेत, हां, शाळेत जाणारी मुलं आहेत, अशा आणि प- कोणी जर ॲक्सिडेंट झालं, काय झालं ह्याच्यामध्ये तर कसं नेणार आहे? आणि ह्याच्यावर प्रशासन अजिबात लक्ष घालत नाही.